नमस्कार आपण पाहत आहात आर के न्यूज मतदारसंघाचे आमदार आमचे शिवाजीराव पाटील यांना सदिच्छा भेट देण्यासाठी आलो होतो मी या ठिकाणी सुरू असलेल्या पंचायत समितीच्या निवडणुका त्यांचा पण खूप जोरात सुरू आहे आणि यावेळी नक्कीच युतीचे सगळे उमेदवार आणि विशेष करून भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार सगळे निवडून येतील याची मला खात्री आहे हे खूप चांगलं काम चंदगड या मतदारसंघासाठी करतात यातील लोकांना म्हणजे ह्या मतदारसंघाचा पूर्ण विकास ज्याला आपण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कशा पद्धतीने करायचं हे त्यांचं व्हिजन आहे ते काम ते करायला लागलं आणि नक्कीच या ठिकाणची जी मुलं आहेत त्यांना पण या ठिकाणी चांगल्या संधी कशा पद्धतीने उपलब्ध करून देता येईल त्याच्यावरती सातत्याने ते प्रयत्न करत असतात मला वाटतं की येत्या काळामध्ये त्यांना यश येईल आणि हा मतदारसंघ एक चांगला मतदारसंघ म्हणून डेव्हलप होईल साहेब चंदगडला जोडणारा एक जो रोड आहे कोलिक पासून गोव्याला जोडणारा तो मला आमदाराने मा माझ्या लक्षात आणून दिलेला आहे लवकरात लवकर त्याने त्यांच्या हत्तीपर्यंत पोचवावा पुढचा रस्ता जो आहे हा गोवा सरकार तिथून पुढे देईल